सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, त्याचप्रमाणे नगराध्यक्ष, आपणा सर्वांचं या ठिकाणी संस्थेच्या विश्वस्त मंडळाने सत्कार करण्याची योजना आहे. त्या प्रसंगी चूल आणि मूल या दोन्ही जबाबदाऱ्या सांभाळून आमच्या माता आणि सर्व भगिनी सर्वप्रथम जवळजवळ पाऊण तासापासून या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं या ठिकाणी अंतःकरणापासून सरदार घोषे बाबाराव बेगडे साहेब असतील, आधारस्तंभ संतोष बेगडे असतील, चेअरमन शरदांना असतील आणि आमच्या सर्व विश्वस्त मंडळाच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं. त्या मार्गदर्शनाला त्यातील मार्मिक शब्द धरून संतू भाऊंनी देखील राजकीय कामामध्ये लाईट, पाणी, रस्ते याला कलाटणी देऊन हे शहर कसं सुसज्ज राहिलं पाहिजे, म्हणजे आमच्या जुन्या जे आमचे मंडळी आहेत त्यांचा वसा आणि वारसा खऱ्या अर्थानं तुमच्या सर्वांच्या माध्यमातून हे तळेगाव शहरामध्ये होईल आणि एक सुजलाम सुफलाम तळेगाव दाभाडे घडेल अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आपण सर्वजण या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित झालात. आपणा सर्वांचं या ठिकाणी संस्थेच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
यामध्ये सुनील अण्णांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वांनी खेळीमेळीत ही निवडणूक पार पाडली. यामध्ये संतोष हरिभाऊ दाभाडे नगराध्यक्षपदी मोठ्या मताधिक्याने निवडून आले. त्याबद्दल मी त्यांचं डोळसनाथ पतसंस्था परिवाराच्या वतीने अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आपण सर्व कालच पेपरला बातमी वाचली की 21 नगरसेवक नवीन आहेत, नवीन चेहरे आहेत 21 नगरसेवक 28 पैकी. तर त्यामुळे नवीन सर्व होतकरू कार्यकर्त्यांना या ठिकाणी संधी देण्याचं काम आपल्याला नेते मंडळींनी केलेलं आहे. त्याचं निश्चितपणाने चांगल्या प्रकारचं चीज होईल. या तळेगाव शहराचं याला मोठी परंपरा आहे, धार्मिक परंपरा आहे, ऐतिहासिक परंपरा आहे. खंडेराव दाभाडे, उमाबाई दाभाडे यांचं तळेगाव म्हणून ओळखलं जातं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून. आणि या तळेगावला आतापर्यंतची राजकीय परंपरा मोठी राहिलेली आहे. यामध्ये नेहमी खेळीमेळीच्या वातावरणात सर्व हातात हात घालून विकासाचं काम करत असतात. तीच परंपरा आपल्याला पुढे चालू ठेवायची. पूर्वी आदरणीय कृष्णावजी, स्वर्गीय कृष्णावजी बेगडे साहेब, केशवरावजी वाडेकर साहेब, बाबू काका खळदे होते, मामासाहेब कांडगे होते, रावसाहेब कडोलकर, सुमनताई खेर, अनेक नावं मी यामध्ये माजी आमदार बाळासाहेब बारनूक होते. ही बडी बडी नेते मंडळी तालुक्याचं जिल्ह्याचं ज्यांनी नेतृत्व केलं अशी सर्व नेते मंडळी आपल्या या तळेगावमध्ये राहत असत. अशा खेळीमेळीने निवड मिटिंगा व्हायच्या. मी त्यावेळेला तरुण कार्यकर्ता होतो. या सर्वांशी अतिशय जवळून काम पाहण्याचा मला या ठिकाणी परिचय आला. नगराध्यक्षपदी तर लाडभाऊ खांडगे असतील, त्यानंतर नथुभाऊ भेगडे पाटील यांनी 74 साली जनतेतून निवडणूक झाली. नोव्हेंबर 74ला मी SSCला होतो, मला आठवतंय की नथुभाऊ भेगडे पाटील आणि विरुद्ध काँग्रेसचे बाळासाहेब बानुक माजी आमदार अशी निवडणूक झाली. त्यामध्ये नथुभाऊ भेगडे 1100 मतांनी निवडून आले होते तेव्हा. आणि जयवंतराव भाऊसाहेब दाभाडे, रवींद्र दाभाडे यांचे वडील हे उपनगराध्यक्ष झाले. आणि तेव्हापासून 3 वेळेला आतापर्यंत जनतेतून निवडणूक झाली. त्यानंतर अंजली राजे दाभाडेंना आपण त्या ठिकाणी निवडून दिलं मोठ्या मताधिक्याने. आणि आता संतोष हरिभाऊ दाभाडे ही जनतेतून डायरेक्ट निवडणूक ही 3 वेळा आतापर्यंत झालेली. अनेकदा नगरपालिका कायद्यात बदल झाले आणि त्यामुळे त्या निवडणुका नगरसेवकात व्हायच्या. असो, आपण सर्वांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम केलंय. म्हणून नगराध्यक्षाचं मी सांगत होतो की नथुभाऊ भेगडे पाटील नगराध्यक्ष होते, कृष्णरावजी भेगडे साहेब नगराध्यक्ष होते. मोठी परंपरा या पदाला राहिलेली आहे. बाळासाहेब जांभूळकर नगराध्यक्ष होते, अजितराजे दाभाडे नगराध्यक्ष होते, अंजली राजे होत्या. अनेक या ठिकाणी धुरीण होऊन गेले की ज्यांनी या तळेगावचं नेतृत्व केलं, तळेगावच्या विकासामध्ये भर टाकली. आपले आमदार अनिल सुनीलांना शेळके सुद्धा उपनगराध्यक्ष होते, नगरसेवक होते. आणि अशा प्रकारे आपल्याला सर्वांना मोठी परंपरा असलेलं पद लाभलेलं आहे. आपण त्यांची परंपरा या जुन्या लोकांनी जो पायंडा घालून दिलेला आहे हा असाच पुढे चालू ठेवायचा आहे आणि तळेगावचा विकास या ठिकाणी झाला पाहिजे, अजितदादांच्या नेतृत्वाला साथ मिळाली पाहिजे. अशा प्रकारचं काम आपण या ठिकाणी महायुती म्हणून निवडणूक लढवली. त्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, या सर्वांचं आपल्याला सहकार्य घेऊन भविष्यकाळात तळेगावचा विकास करायचा आहे. यामध्ये आपले आमदार आपल्या पाठीशी खंबीरपणाने आपल्याला साथ देतील असा आपल्याला विश्वास देतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात. शॉर्ट पिरियडमध्ये आपल्याला सांगितलं, डोळसनाथ पतसंस्था ही 92 साली आपण स्थापन केलेली पतसंस्था आहे. या ठिकाणी मी सुरुवातीला चेअरमन होतो, भोंगाडे दादा होते, त्यानंतर भानुदास खळदे होते चेअरमन, सुरेश धोत्रे या ठिकाणी संचालक होते, अशोक भेगडे होते, अनेक या ठिकाणी सर्व संतोष भेगडेंनी त्यानंतर अध्यक्षपद भूषवलं, आता शरद भूषवतोय. म्हणून डोळसनाथांचा आशीर्वाद, डोळसनाथ पतसंस्थेत ज्यांनी ज्यांनी चेअरमन म्हणून काम केलं त्यांची पुढे प्रगतीच झालेली आहे. आणि म्हणून मी पतसंस्थेत चेअरमन असताना बाजार समिती सभापती झालो, जिल्हा बँकेचा उपाध्यक्ष झालो, 96ला पतसंस्थेचा त्यावेळेला अध्यक्ष होतो त्यावेळेला.
प्रवीण मुले इथं संचालक झाले पतसंस्थेत. आता तळेगाव शेती सोसायटीचे ते चेअरमन झाले आहेत. त्या सोसायटी तळेगाव शेती सोसायटी सुद्धा आपली 1948 साली स्थापन झाली, 77 वर्ष पूर्ण झाले. त्याचे संस्थापक होते मामासाहेब कांडगे आणि रावसाहेब कडोलकर, भेगडे साहेब, नाथभाऊ, जयवंतराव दावडे सगळं तिथे चेअरमन होते. त्या ठिकाणी मी 12 वर्ष चेअरमन होतो. नंतर डोळसनाथ पतसंस्थेवर चेअरमन झालो आणि पुढे त्या ठिकाणी अनेक पदं त्या ठिकाणी आपल्याला मिळाली. त्याचा उपयोग जनहितासाठी झाला पाहिजे असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. पतसंस्थेचं 3000 स्क्वेअर फुटाचं ऑफिस आता आपण केलेले, मध्यंतरी उद्घाटन झालेले आहे. 3 शाखा आपल्या आहेत. तळेगाव शाखा आहे, सोमाटणे फाटा, कामशेत, देऊ असे 4 शाखा आहेत आणि या ठिकाणाहून आता मुख्य कार्यालय म्हणून कामकाज होत आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं काम संतोष भेगडे असतील, शरद असेल, समीर आहे, अमित आहे, राहुल पारगेने चेअरमन म्हणून काम केलं. अनेक सर्वांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम करतायत. अनेक उद्योजक, अनेक गरजूंना या ठिकाणून कर्ज पुरवठा केला जातो. तेव्हा या ठिकाणी आपण सर्वजण आलात, आपल्या सर्वांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि भविष्य काळात आपल्या हातून चांगली कामगिरी घडो, आपल्याला राजकीय सार्वजनिक क्षेत्रात सुयश लाभो अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
आज आपल्या झालेल्या तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये नवनिर्वाचित सर्व नगरसेवक, नगरसेविका आणि मी नगराध्यक्ष असा आपल्या श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने या ठिकाणी आपला सन्मान सत्कार करण्यासाठी आपल्या सर्वांना बोलवलेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी बबन भाऊ असतील, संतोषजी असतील, शरद भाऊ असतील, राहुल असेल, समीर असेल, या सगळ्या संचालकांचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो की सार्वजनिक सत्कार हा संस्थेच्या वतीने पहिलाच आमचा सगळ्यांचा या ठिकाणी होतोय. बबन भाऊंनी मगाशी सांगितल्याप्रमाणे की आपल्या तळेगावला एक वेगळी परंपरा या ठिकाणी आहे. सांस्कृतिक असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, धार्मिक असेल किंवा ऐतिहासिक परंपरा आहे. या तळेगावमध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे की स्वर्गीय कृष्णराव भेगडे साहेब असतील, वाडेकर साहेब असतील, जयवंतराव दाभाडे असतील, कांचनबाई शाह असतील, ह्या लोकांनी हे तळेगाव ज्यावेळेस तळेगावमध्ये सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करण्याचं चालू केलं तेव्हापासून खऱ्या अर्थानं ज्या निवडणूक झाल्यानंतर ते राजकीय भेदभाव हे कायम त्यांनी बाजूला ठेवले आणि पुन्हा एकदा एकत्र येऊन त्या तळेगावमध्ये विकास कसा होईल याचा प्रयत्न कायम त्यांच्या माध्यमातून झाला. म्हणून आज आपण बघतोय की तळेगावमध्ये शैक्षणिक एक हब व्हायला लागलेलं आहे. इथं चांगल्या चांगल्या पद्धतीचे हॉस्पिटल या ठिकाणी व्हायला लागलेले आहे. त्यामुळं तळेगावची प्रगती ही खूप वेगळ्या पद्धतीने आता चाललेली आहे आणि आपल्या सर्वांची आता नवनिर्वाचित मगाशी सांगितल्याप्रमाणे 21 नगरसेवक नवीन आहेत आणि 7 नगरसेवक हे जुने आहेत ज्यांना अनुभव आहे. मी देखील या ठिकाणी नगराध्यक्ष जरी असलो तरी थोडाफार अनुभव आहे, परंतु नौकाच म्हणलं तरी हरकत नाही. परंतु भाऊ, आपण आपल्यासारख्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील काळामध्ये काम करत असताना तळेगाव शहरामध्ये तळेगावमधला सर्वसामान्य माणसांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांना बरोबर घेऊन, सगळ्या घटकांना, सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन तळेगाव शहराचा विकास करण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून 100% होईल आणि लोकसहभागातून तळेगावचा विकास, जेणेकरून प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक छोट्या छोट्या विद्यार्थ्याला देखील वाटलं पाहिजे की तळेगावच्या विकासामध्ये माझं काहीतरी योगदान आहे, याचा प्रयत्न कालच आम्ही आता शाळेंची देखील मुख्याध्यापकांची यादी काढलेली आहे, त्या सगळ्यांना आम्ही बोलून घेणार आहे की शाळेमध्ये देखील तळेगावच्या बाबतीमध्ये, तळेगाव शहराच्या बाबतीत किंवा सामाजिक भान ठेवण्यासाठी आपल्या तळेगावच्या प्रत्येक शाळेमधनं सुद्धा एक वेगळं शिक्षण त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे की मी समाजामध्ये वावरत असताना हे तळेगाव असेल किंवा समाज असेल, माझी काहीतरी जबाबदारी लहानपणापासून, लहान मुलांपासून हे शिक्षण त्या ठिकाणी मिळालं पाहिजे, याचा प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. विकास हा रस्ते, लाईट, पाणी, बिल्डिंग किंवा जे काय आहे ते तर 100% शासनाच्या माध्यमातून होणार आहे. वेगळ्या पद्धतीचं काम हे आम्ही जे आहेत आता 29 जण हे आम्ही करणार आहोत. त्यामुळं आपल्याला आपण सर्वांनी आमच्यावरची जबाबदारी टाकलेली आहे, तळेगावच्या जनतेने जी जबाबदारी टाकलेली आहे त्याला 100% आम्ही सार्थ असं काम या ठिकाणी करून दाखवू, याचं एवढंच ह्या सगळ्यांच्या वतीने मी आपल्या सर्वांना आश्वासित करतो आणि पुन्हा एकदा आपण आमचा सत्कार या ठिकाणी करायला आम्हाला बोलवलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो. थांबतो.
ठिकाणी
जात्यावर बसलं की आपोआप गाणी
आहे थोडंफार आता रक्त द्यायला लागले. आज या ठिकाणी तळेगाव नागरी डोळसनाथ नागरी पतसंस्थेतर्फे आज नवनिर्वाचित नगरसेवक तसेच आमचे नगराध्यक्ष यांचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यासाठी आम्हाला बोलवले. मी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बबन भाऊ असतील, अध्यक्ष शरद भाऊ असतील, संतोष भाऊ असतील, यांचं सर्वांचं मी आभार व्यक्त करतो की आज आमचा या ठिकाणी तुम्ही मान सन्मान करण्यासाठी आम्हाला बोलवलं. आणि भाऊंनी मग अशी सांगितलं, मी याच्या अगोदर बऱ्याचशा काही गोष्टी सांगितल्या असतील, पण मी ज्या ऐकल्या की आम्ही 21 जण नौके लोक आहेत तिथं या ठिकाणी. तर भाऊ, तुमचा आम्हाला सहकार्य लागणार आहे, कारण तुमचा अनुभव दांडगा आहे, तुमचा अनुभव दांडगा आहे. तुम्ही सांगितलं नथुभाऊंपासून 74 पासून सगळा तुम्ही इतिहास सांगितलाय आम्हाला. त्या इतिहास ऐकल्यानंतर आम्हाला आमचा जन्मही नव्हता त्यावेळेचा. त्याच्यामुळं तुमचा आम्हाला अनुभव या ठिकाणी लागणार आहे, तुमचं सहकार्य लागणार आहे. त्याच पाठोपाठ संतोष भाऊ असतील, अध्यक्ष असतील आणि काही अजून जे जुने नगरसेवक आहेत, आता हेमलताताईंनी सांगितलं की त्यांनी सांगितलं की मी त्या देखील जुनेच आहेत, तर आम्हाला थोडंसं समजून घ्या. आमची एवढीच विनंती सगळ्यांची, आमच्या 21 जणांची.
काय नवीन पिढी हुशार असती.
जास्त पुढे जातात.
नाही नाही, ठीक आहे, पण तुमचा अनुभव आहे ना, तुमच्या अनुभवाचं कुठेतरी आम्हाला तिथं या ठिकाणी आम्हाला कुठेतरी लागणार आहे. तर त्या नक्की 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 सगळेजण आपण एका हातात हात घालून काम करणार आहोत.
सगळ्यांना मिळूनच काम करायचे आपलं तसं.
असं काय आता आपली युती आहे सर्वात महत्वाची, आणि अध्यक्ष आपलेच आहेत, त्यामुळे काय अडचण नाही कुणाला. त्यामुळं काय कुणाला कुणाच्या प्रभागात,
आता अध्यक्ष सर्व तळेगावचे.
त्यामुळे कुणाला काय कुणाच्या प्रभागात लागलं तर अध्यक्ष आहेच आपले, त्यांचे किस्से धरायचे आणि आपण निवडून आणायचे, बाकी काय नाही. मी संस्थेचं पुन्हा एकदा शतशः आभार व्यक्त करतो. आमचा सत्कार ठेवलाय, आमचा सर्वांचा मान सन्मान देखील तुम्ही करणार आहात. फक्त करताना आमचं थोडंसं कुठं काय लागलं अडचण आमच्या प्रभागातल्या लोकांना तर तेवढंही सहकार्य करा. धन्यवाद.
शेजारी जिल्हा.